गेल्या 2 महिन्यात धनंजय मुंडेंवरचा राजीनाम्याचा दबाव आता दिवसेंदिवस वाढतोय, कारण त्यांच्यावर दररोज नवनवीन आरोप होत आहेत. मग ते walmik karad ला राजाश्रय देण्याचे असतील, जिल्हा नियोजन समितीच्या निधीत केलेल्या भ्रष्टाचाराचे असतील किंवा ऑफिस ऑफ प्रॉफिटचे असतील. या सगळ्या आरोपांमुळं धनंजय मुंडे सध्या पुरत्या अडचणीत आलेले असताना काल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर तब्बल 275 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केलेत. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना हा घोटाळा झाला असा अंजली दमानिया यांचा आरोप आहे. त्यामुळे हे आरोप नेमके काय आहेत, धनंजय मुंडेंनी नेमका कसा आणि कशात घोटाळा केला, आता या आरोपांमुळं धनंजय मुंडेंच्या राजकीय करिअरवर नेमके काय परिणाम होतील, यासोबतच या सगळ्या गोष्टींबद्दल धनंजय मुंडेंचं एक्सप्लेनेशन काय आहे आणि त्यात कितपत तथ्य आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून अगदी सोप्या भाषेत आणि अगदी सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या आरोपांमुळं धनंजय मुंडेंचे पाय आणखी खोलात गेलेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर धनंजय मुंडेंच्या भोवती जे आरोपांचं वादळ घोंगावतंय ते काही कमी होण्याची सध्या तरी चिन्ह दिसत नाही आहेत आणि हे वादळ धनंजय मुंडेच्या राजीनाम्याशिवाय थांबेल असं मला तरी वाटत नाही आहे. आता याच आरोपांचा पुढचा अंक म्हणजे अंजली दमानिया यांनी काल धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना कृषी साहित्य खरेदीत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. दमानिया यांचे हे आरोप काय आहेत आणि त्याबद्दल धनंजय मुंडेंचं म्हणणं काय आहे हे आपण आता एक एक करून बघू. अंजली दमानिया यांनी केलेला पहिला आरोप होता तो म्हणजे DBT कायद्याला बायपास केल्याचा. आता DBT म्हणजे नेमकं काय, तर 2017 साली DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्याबद्दल एक कायदा आला. या कायद्यानुसार अनुदान, सबसिडी वगैरे गोष्टी थेट जनतेच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. हा निर्णय अतिशय चांगला होता, कारण यामुळं भ्रष्टाचार कमी व्हायला मदत झाली. आता या DBTच्या यादीत एखादा विषय जर ॲड करायचा असला तर त्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे, पण जर एखादा विषय या यादीतून बाहेर काढायचा असला तर तो अधिकार मुख्यमंत्र्यांना नाही आहे. हे अधिकार नसताना कृषी खात्याच्या अंतर्गत काही गोष्टींच्या खरेदीचा प्रस्ताव आला, पण अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या अंतर्गत येतं, त्यामुळं आपल्याला त्याची खरेदी करता येणार नाही. पण कृषी खात्यानं या प्रस्तावावर अर्थमंत्री अजित पवारांची आणि तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या eknath शिंदेंची सही आणली, त्यामुळं नियम डावलून ही खरेदी केली गेली. हे झालं अंजली दमानिया यांचं म्हणणं. आता याबद्दल धनंजय मुंडेंचं काय म्हणणं आहे, तर धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की DBTमधून एखादा विषय बाहेर काढण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आणि संबंधित खात्याच्या मंत्र्यांना आहे. आता याबद्दल मी जरा सविस्तर माहिती घेतली, त्यावेळी मला समजलं की धनंजय मुंडे यांच्या बोलण्यात काही अंशी का होईना पण तथ्य आहे.
पण मुख्यमंत्री फक्त आपत्कालीन परिस्थितीतच एखादा विषय DBTमधून बाहेर काढू शकतात. मग असा प्रश्न पडतो की नेमकी अशी काय आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती ज्यामुळे धनंजय मुंडेंनी ही खरेदी DBTमधून वगळली? तर याबद्दल धनंजय मुंडे काय म्हणतात, तर हंगामाच्या आधी मला या गोष्टी लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायच्या होत्या, त्यामुळं मी DBTला बायपास करण्याचा निर्णय घेतला, असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. पण ही तर आपत्कालीन परिस्थिती नाही आहे ना, मग मुख्यमंत्र्यांनी या फाईलवर सही कशी केली आणि धनंजय मुंडेंना या गोष्टी DBTमधून बायपास का करायच्या होत्या? तर याचं उत्तरसुद्धा अंजली दमानिया यांनी दिलं आहे. त्यांनी 5 गोष्टींची अशी यादी दिली ज्या गोष्टी कृषी खात्यानं बाजारभावापेक्षा चढ्या दरानं खरेदी केल्यात आणि यासाठीच धनंजय मुंडेंना DBT नको होती. कारण जर DBT असती तर शेतकऱ्यांनी वस्तू खरेदी केली असती आणि त्याचं बिल त्या पोर्टलवर अपलोड केलं असतं आणि त्यानंतर थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असते. तर आता अंजली दमानिया यांनी दावा केलेल्या या 5 गोष्टी काय आहेत, तर त्यातली पहिली गोष्ट आहे नॅनो युरिया. या नॅनो युरियाच्या एका बॉटलची किंमत ही मार्केटमध्ये रिटेल प्राईजनुसार 92 रुपये आहे, पण कृषी खात्यानं ही बॉटल 220 रुपयांना खरेदी केली, म्हणजे बाजारभावापेक्षा दुपटीनं हा नॅनो युरिया खरेदी केला गेला. याबद्दल धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की इफकोचे रेट हे देशभरात सगळीकडे सारखेच आहेत, त्यामुळं त्यात भ्रष्टाचार होण्याची शक्यताच नाही आहे. पण अंजली दमानिया यांनी माहितीच्या अधिकारात जी माहिती मागवली आहे त्यानुसार MARDC ही कृषी खात्याची संस्था इफकोची डिस्ट्रीब्युटर आहे. मग कृषी खात्यानं MARDC मार्फत थेट इफकोकडून खरेदी करायला पाहिजे होती, पण तसं कृषी खात्यानं केलं नाही. त्यांनी प्रायव्हेट डीलरमार्फत खरेदी केली. हे असं का केलं, तर याचं उत्तर धनंजय मुंडेंनी काही दिलेलं नाही आहे. आता या यादीत दुसरी गोष्ट आहे नॅनो DAP. या नॅनो DAPची रिटेल किंमत आहे 269 रुपये. मग आपल्या कृषी खात्यानं ही नॅनो DAP 590 रुपयांनी विकत घेतली. तिसरी गोष्ट होती बॅटरी स्प्रेअर, म्हणजे जो बॅटरीवर चालणारा फवारा असतो तो. MARDCच्या वेबसाईटवर हा फवारा 2450 रुपयांनी विकत घेतला जातो आणि 2946 रुपयांनी विकला जातो. पण टेंडर काढलं गेलं त्यात कृषी खात्यानं हा फवारा 3426 रुपयांना विकत घेतला आहे. आणि असे एक दोन नाही तर 2,36,427 फवारे विकत घेतले गेलेत. यावर धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की त्यांनी ते अधिक चांगल्या क्वालिटीचे फवारे विकत घेतलेत आणि त्याची वॉरंटीसुद्धा वाढवून घेतली आहे, त्यामुळे त्याची किंमत एवढी वाढली आहे. आता वॉरंटी वाढवून घेतल्याची किंमत एवढी वाढते का, याचं उत्तर तुम्ही स्वतःलाच द्या. यात चौथा प्रोडक्ट होता मेटल डिहाइड नावाचं एक औषध. शेतात गोगलगायींचा प्रादुर्भाव जास्त झाल्यानंतर तो कमी करण्यासाठी हे औषध फवारलं जातं.
PI industries नावाची एक कंपनी हे औषध तयार करते. त्यांची रिटेल प्राईस ही 817 रुपये किलो आहे, पण कृषी खात्यानं 1275 रुपये किलोनं हे औषध विकत घेतलं. म्हणजे मार्केटमधल्या रिटेल किमतीपेक्षा तब्बल 450 रुपये जास्त. आणि थोडं थिडकं विकत घेतलं नाही, तर 1,96,441 किलो एवढं विकत घेतलं. यात आणखी एक घोळ धनंजय मुंडेंनी घातला आहे. तो घोळ म्हणजे ज्या कंपनींना टेंडर द्यायचं असतं त्या कंपनीचा टर्नओव्हर हा किमान 10 कोटींचा असावा लागतो अशी अट होती. पण ज्या दोन कंपन्यांना याचा टेंडर दिलं गेलं त्याचा टर्नओव्हर हा 6 कोटी आणि 1 कोटी 85 लाख एवढा होता. कापूस साठवायच्या बॅगमध्ये सुद्धा कृषी खात्यानं हाच घोळ घालून ठेवला आहे. ICARनं या 20 बॅग 577 रुपयांना विकत घेतल्या, पण आपल्या कार्यतत्पर कृषी खात्यानं याच बॅग 1250 रुपयाला विकत घेतल्यात. आहे का नाही गंमत? आता यात तुम्हाला आणखी पुढची गंमत सांगतो. सरकारनं कोणतंही टेंडर काढण्याची एक प्रक्रिया असते. ती प्रक्रिया काय आहे, तर आधी प्रशासकीय मान्यता मिळते, त्यानंतर त्याची ॲड काढली जाते, मग त्याचं टेंडर निघतं आणि जो कॉन्ट्रॅक्टर कमीत कमी किमतीत हे काम करून द्यायला तयार असेल त्या कॉन्ट्रॅक्टरला निवडलं जातं. त्यानंतर त्याची वर्क ऑर्डर होते आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर कच्चा माल घेण्यासाठी काही रक्कम अग्रिम म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरला दिली जाते. पण कृषी खात्यानं जरा ॲडव्हान्स कारभार केला. त्यांनी 16 मार्चला एका कंपनीला कच्चा माल विकत घ्यायला पैसे देऊन टाकले आणि पैसे किती दिले तर टेंडरची संपूर्ण रक्कम दिली आणि मग 30 तारखेला निविदा काढली. आहे का नाही गंमत? म्हणजे आधी कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले आणि मग नंतर कॉन्ट्रॅक्टर निवडीची प्रक्रिया पार पाडली. बॅटरी स्प्रेयरच्या बाबतीत पण तीच अवस्था. 28 मार्चला पैसे देऊन टाकले आणि 5 एप्रिलला त्याची निविदा काढली. मग नॅनो युरिया असेल, मेटल डिहाइड असेल, कापूस साठवण्याच्या बॅग असेल, यांची रक्कम आधी ॲडव्हान्समध्ये दिली आणि मग आरामात कॉन्ट्रॅक्टर निवडण्याची प्रक्रिया साधली. याचा अर्थ काय होतो हे तुम्हाला समजतोय का? याचा अर्थ होतो की कॉन्ट्रॅक्टर कोण असणार हे धनंजय मुंडे साहेबांनी आधीच ठरवलं होतं, त्याला रक्कमही देऊन टाकली होती आणि मग कॉन्ट्रॅक्टर निवडण्याची प्रक्रिया पार पडली. खरं व्हायला असं पाहिजे होतं की टेंडर फ्लोट केला गेल्यानंतर ज्या कंपनी इच्छुक असतील त्या टेंडर भरतील आणि त्यानंतर ज्यांचे टेंडर सर्वात कमी असतील त्यांना काम मिळेल. पण आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी आज कुछ तुफानी करते म्हणून सगळा गेमच पालटला. यात आणखी एक तुफानी काम झालं. ते काम झालं बॅटरी स्प्रेच्या टेंडरमध्ये. त्यात काय झालं तर टेंडर भरण्यासाठी महाटेंडर नावाचं एक पोर्टल आहे. या महाटेंडरमध्ये MARDCमध्ये गेल्यावर 8 वेगवेगळे विभाग दिसतात.
जसं की प्रशासन विभाग, पशुखाद्य विभाग, अभियांत्रिकी विभाग, खत विभाग, कीटकनाशक विभाग आणि नोगा विभाग. आता बॅटरी स्प्रे म्हणजे बॅटरीवर चालणाऱ्या फवाऱ्याचं टेंडर कोणत्या विभागात असायला पाहिजे होतं? तर ते पाहिजे होतं अभियांत्रिकी विभाग किंवा कीटकनाशक विभागामध्ये. पण कृषी खात्यानं ते टाकलं नोगा विभागामध्ये. नोगा म्हणजे काय? तर नागपूर ऑरेंज ग्रोवर असोसिएशन. त्यांच्याकडून सरकार जाम, केचप वगैरे गोष्टी खरेदी करतं, त्यासाठी ती विंडो दिलेली आहे. या सरकारनं आणखी एक गंमत केली. त्यांनी हे टेंडर नोगामध्ये तर टाकलंच, पण एक कारखाना भाडे तत्वावर द्यायची एक निविदा काढली. त्या निविदेत खाली बॅटरी स्प्रेची निविदा टाकली. म्हणजे टायटल कारखाना विक्रीचं आणि निविदा बॅटरी स्प्रेची. म्हणजे एखाद्या कंपनीला टेंडर भरायचं असलं तरीही त्यांनी बॅटरी स्प्रे असं जर सर्च केलं तरी त्यांना ती निविदा सापडली नाही पाहिजे. आहे का नाही गंमत? आता शेवटची गंमत सांगतो. या बॅटरी स्प्रेसाठी 6 कंपन्यांनी टेंडर भरलं. त्यातल्या एका कंपनीला रिजेक्ट केलं गेलं. मग राहिल्या 5 कंपन्या. या 5 पैकी 4 कंपन्या या इंदोरजवळच्या एकाच गावच्या आहेत आणि 5वा जो वेंडर आहे तो गुजरातचा आहे. आहे का नाही किती योगायोग? या सगळ्या घोटाळ्याबद्दल धनंजय मुंडेंचं म्हणणं काय आहे की अंजली दमानिया त्यांना बदनाम करतायत. आता आपण एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की अंजली दमानियांचा हेतू आता चांगला नाही आहे. पण याच घोटाळ्याबद्दल काही महिन्याआधी सकाळमध्ये छापून आलं, ॲग्रोवनमध्ये छापून आलं, NDTVने सुद्धा याबद्दल एक स्पेशल रिपोर्ट केला. याशिवाय जवळपास सर्वच मीडियानं याबद्दल व्हिडिओ बनवलेत किंवा त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये याबद्दल छापून आलं आहे. मग हे सगळेच पत्रकार धनंजय मुंडेंना बदनाम करतायत असं म्हणायचं का? हा सुद्धा एक प्रश्न आहे. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.